आता आपण वयवारीमधलं पुढचं गणित बघूया. तर गणित काय बघा, नेहा आणि तिच्या आईच्या वयाचे गुणोत्तर 1:6 आहे. म्हणजे काय, नेहाचे आणि तिच्या आईच्या वयाचे गुणोत्तर दिले त्यांनी 1:6 आहे. जर नेहा 5 वर्षांची असेल तर नेहाचं वय किती दिले? 5 वर्ष. तर दिलेली माहितीमध्ये काय येणार, नेहा किती वर्षाचे? 5 वर्षाचे. नेहा ही 5 वर्षांची आहे, तर तिच्या आईचे वय किती आहे? तर गुणोत्तर 1:6 आहे म्हणजेच काय, नेहाचं वय जर मी x मानलं तर तिच्या आईचं वय किती येणार आहे? 6x. म्हणजेच काय, तर नेहाच्या वयाच्या 6 पट आईचं वय आहे. पण त्यांनी नेहाचं वय किती दिलंय देताना? 5 वर्ष दिले, म्हणजेच किती येणार? 5 गुणिले 6 किती येणार आहे? 30 वर्ष. नेहाच्या आईचं वय किती आलं? 30 वर्ष. गुणोत्तर 1:6 म्हणजेच काय, नेहाचं वय जर मी 1 वर्ष मानलं तर आईचं वय होणार 6. नेहाचं वय जर मी 10 मानलं तर आईचं वय येणार 60, 1:6. म्हणजेच काय, नेहापेक्षा आई 6 पटीनं मोठी आहे. म्हणजेच काय, नेहा जर 5 वर्ष असेल तर 5ची 6 पट म्हणजे किती येणार आहे? 30 वर्ष. तर आपलं उत्तर येणार आहे पहिलं 30 वर्ष. तर ऑप्शन काय होते, पहिलं होतं 30 वर्ष, दुसरं होतं 25 वर्ष, तिसरं होतं 27 वर्ष आणि चौथं होतं 24 वर्ष. तर बरोबर उत्तर काय येणार आहे? 30 वर्ष. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर प्रश्न काय बघा, आकाशचे वय सध्या त्याच्या आईच्या वयाच्या 1/5 पट आहे. तर आकाशचे वय कसं आहे? तर आईच्या वयाच्या 1/5 पट आहे. जर आकाश 10 वर्षाचा असेल तर दिलेली माहिती काय आहे? तर आकाश किती वर्षाचा आहे? 10 वर्षाचा आहे. आकाश 10 वर्षाचा आहे असेल तर त्याच्या आईचे वय किती आहे विचारले काय, आईचे वय विचारले. तर हे दोन प्रकारे सोडवू शकता तुम्ही. तोंडी जर सोडवायचं झालं तर आकाश 10 वर्षाचा आहे, आई आकाशपेक्षा मोठी असणार आहे, म्हणजे 1/5 पट जर असेल तर 5 गुणिले 10 म्हणजे किती येणार आहे? 50 वर्ष. हे तुम्ही तोंडी सोडवू शकता. आणि तुम्हाला जर गणित सोडवायचं जर असेल कॅल्क्युलेशन करून तर ते कसं सोडवायचं ते बघूया. तर आकाश 10 वर्षाचा असेल म्हणजेच काय नाही, आईचे वय काय म्हणायचं? x वर्षे. आईचे वय काय म्हणले मी? x वर्षे. आकाश किती? 1/5 पट आहे, म्हणजेच काय x/5, म्हणजे x/5. तर किती आलं मग आकाशचं वय? x/5 म्हणजे आलं आकाशचं वय. आकाशचं वय कसं आहे? आकाशचे वय आईच्या 1/5 पट आहे म्हणजे 1/5 आहे. पण त्याची त्यांनी दिलेली किंमत किती आहे आकाशच्या वयाची? तर 10 वर्ष. म्हणून हे 5 मी इकडे घेतलं, किती आलं? 10 गुणिले 5 म्हणजे किती आलं? 5 10 50 वर्ष. तर उत्तर किती आलं? 50 वर्ष. म्हणजेच काय आलं? आईचे वय किती आले? 50 वर्ष. तर आपला यातला ऑप्शन कुठला आहे ते बघा. पहिला ऑप्शन आहे 30 वर्ष, दुसरा ऑप्शन आहे 20 वर्ष, तिसरा ऑप्शन आहे 40 वर्ष आणि चौथा ऑप्शन आहे 50 वर्ष. तर आपलं उत्तर किती आले? 50 वर्ष.
तर आईचं वय असणार आहे 50 वर्ष. आता आपण बघतोय वयवारी. तर वयवारीमधलं एक गणित बघूया आपण. तर राहुल आणि सुषमा यांच्या वयाची बेरीज 35 वर्ष आहे. तर राहुल आणि सुषमा यांच्या वयाची बेरीज किती? तर 35 वर्ष. तर 35 वर्ष म्हणजे काय? तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज आहे 35 वर्ष. राहुल सुषमापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. तर राहुलचं वय कसं आहे? तर सुषमापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे लहान व कमी वय कोणाचं असणार आहे? सुषमाचं असणार आहे. तर राहुलचे आजचे वय किती? तर राहुलचे आपल्याला वय विचारलंय. तर राहुल सुषमापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे मी काय म्हणणार? सुषमाचे वय, सुषमाचे वय मी काय म्हणणार? एक्स वर्ष. सुषमाचे वय म्हणले मी एक्स वर्ष. आता राहुल कसा आहे? तर सुषमापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे, म्हणजेच काय येणार? राहुलचे वय किती येणार? एक 5 वर्षांनी मोठा म्हणजे एक्स अधिक 5 वर्ष. तर त्यांनी अट काय दिली बघा, राहुल आणि सुषमा यांच्या वयाची बेरीज, बेरीज किती? तर 35 वर्ष आहे. वयाची बेरीज किती? 35 वर्ष आहे. म्हणजेच काय? सुषमाचं वय अधिक राहुलचं वय यांची बेरीज किती? 35 वर्ष. तर हे आपलं समीकरण झालं. हे समीकरण सोडवलं तर आपल्याला कोणाचं वय मिळणार आहे? एक्सची किंमत म्हणजे सुषमाचं मिळणार आहे. आणि सुषमाच्या वयामध्ये जर 5 वर्ष आपण मिळवली तर आपल्याला मिळणार आहे राहुलचं वय. एक्स एक्स आली म्हणजेच काय? 2x अधिक 5 बरोबर 35. 2x बरोबर हे अधिक 5 तिकडे गेल्यावर वजा 5 होणार. 2x वजा 5 म्हणजे 2x बरोबर 30, म्हणजेच काय? 30 भागिले 2, 30 भागिले 2 किती? 15. तर 15 वर्ष काय आलं? कोणाचं वय आलं? सुषमाचं वय. पण इथं ऑप्शन 15 दिलाय, पण आपल्याला काय इथं विचारले त्यांनी? राहुलचं वय विचारले, सुषमाचं वय विचारलेलं नाहीये. मग काय करायला लागणार आपल्याला? 15 मध्ये आणि 5 आपल्याला मिळवावे लागतील. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू आली आपली 15 अधिक 5 म्हणजे 20, 20 वर्ष. आता आलं आपलं राहुलचं वय, म्हणजेच काय आलं? राहुलचं वय म्हणजे उत्तर किती येणार आहे? ऑप्शन तिसरा येणार आहे 20 वर्ष. तर पहिला ऑप्शन होता 15, दुसरा होता 10, तिसरा होता 20 आणि चौथा होता 21. तर तुमचं चुकीचं जर उत्तर आलं तर चुकीच्या उत्तराचा ऑप्शन पहिल्यांदाच तुम्हाला मिळतो 15. पण परत आपल्याला नक्की काय विचारलंय ते बघायचं आणि मगच ह्याला टिकमार्क करायचे. म्हणजेच काय, आपल्याला विचारलंय राहुलचं वय आणि आपण जर सुषमाचं वय काढून जर टिकमार्क केले तर आपलं उत्तर ते चुकणार आहे. मग काय करायचं, काय विचारलंय ते बघायचं आणि त्यानुसार मग योग्य त्या पर्यायाला गोल करायचं किंवा टिकमार्क करायचं. तर ठीक आहे, आपण आता पुढचं गणित बघूया.
तर आईचे वय हे मुलाच्या वयाच्या 4 पट आहे. तर आईचे वय काय, तर मुलाच्या वयाच्या 4 पट आहे. आणि मुलगा किती वर्षाचा आहे? 7 वर्षाचा आहे. मुलगा 7 वर्षाचा आहे. तर आईचे वय किती? आईचे वय म्हणजे काय विचारले, तर आजचे वय विचारतील किंवा पूर्वीचे किंवा नंतरचे वय विचारतील ते. इथं काय त्यांनी विचारले? आजचे वय विचारले. तर ऑप्शन बघूया. ऑप्शन आहे, पहिला ऑप्शन आहे 20, दुसरा आहे 22, तिसरा आहे 26 आणि चौथा आहे 28. तर जी माहिती दिली त्या माहितीवरून जी माहिती विचारली त्या माहितीकडे आपण जायचं. तर माहिती काय दिली? मुलगा किती? 7 वर्षाचा आहे. तर हे तोंडी सुद्धा तुम्ही सोडवू शकता. मुलगा 7 वर्षाचा आहे आणि कंडिशन काय दिली किंवा अट काय दिली बघा, आईचे वय मुलाच्या वयाच्या, मुलाच्या वयाच्या म्हणजेच कशाच्या, तर 7 वर्षाच्या, 7 वर्षाच्या चौपट आहे म्हणजेच किती? 7 चौक 28, म्हणजेच काय येणार, तर आईचे वय, आईचे वय, आईचे वय किती येणार, तर मुलाचे वय किती? 7 वर्ष आणि आईचे वय किती? त्याच्या चौपट आहे म्हणजे किती येणार? 7 चौक 28 वर्ष. तर आईचे वय किती आले? 28 वर्ष. तर आपला ऑप्शन 4 हा बरोबर आहे. तर उत्तर येणार ऑप्शन 4 28 वर्ष. तर ते आपलं गणित पूर्ण झालं. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर प्रश्न काय दिला बघूया. 2 वर्षापूर्वी प्रिया आणि तिच्या बहिणीच्या वयांची बेरीज किती? 30 वर्ष आहे. तर 30 वर्ष काय दिले, तर 2 वर्षापूर्वी प्रिया आणि तिच्या बहिणीच्या वयांची बेरीज आहे 2 वर्षापूर्वीची. तर त्यांचे सध्याचे वय किती? तर त्यांचे म्हणजे कोणाचे? आपल्याला प्रिया आणि तिची बहीण अशा दोघींची वयांची वय काढायची आहेत. जर प्रिया 18 वर्षाची आहे तर त्यांनी कुठली माहिती दिली बघा, प्रिया किती? 18 वर्षाची आहे. तर प्रिया 18 वर्षाची आहे म्हणजे सध्या प्रिया आणि तिच्या बहिणीचे वय म्हणजे ऑप्शनमध्ये एक तुम्हाला ऑप्शन मिळाला 18 वर्ष, म्हणजे हे काय झालं? प्रियाचं वय. हे काय झालं? प्रियाचं वय 18 वर्ष आणि इकडे काय झालं? प्रियाचं वय 18 वर्ष. म्हणजे आपले 3 आणि 4 या ऑप्शन पैकी एक उत्तर असणार आहे. प्रिया 18 वर्षाची तर तिची बहीण किती वर्षाची येते ते बघूया. आता 2 वर्षापूर्वी म्हणजेच काय येणार आहे, तर मी चौथा ऑप्शन घेतो. पहिल्यांदा मी तिसरा ऑप्शन घेतो, 18 आणि 12. 2 वर्षापूर्वी त्यांचं वय म्हणजे काय करणार मी? वजा 2 दोन्हीकडून करणार. तर 2 वर्षापूर्वीचे मग त्यांचे वय किती झाले? 16 आणि किती झाले? 10. 16 अधिक 10 किती येते? 26. पण आपल्याला काय सांगितले त्यांनी? 2 वर्षापूर्वी त्यांची वयांची बेरीज किती होती? 30 वर्ष. म्हणजे ऑप्शन 3 तर येणार नाही. ऑप्शन 3 येणार नाही म्हणजे उत्तर काय येणार? ऑप्शन 4. तर ऑप्शन 4 पण आपण कन्फर्म करून बघूया येतोय का. तर 18 मधून 2 गेले, 2 वर्षापूर्वी वय आहे म्हणून उत्तर आलं 16, आणि 16 मधून 2 गेले म्हणजे 2 वर्षापूर्वीचं वय किती आलं? 14. तर 16 अधिक 14, 16 अधिक 14 आपली बेरीज किती येते? तर 30 येते. म्हणजे त्यांनी दिलेली जी अट आहे ती पूर्ण होते का? तर होते. तर ऑप्शन 4 साठी आपली त्यांनी दिलेली अट पूर्ण होते म्हणजे आपलं उत्तर काय येणार? ऑप्शन 4, 18 आणि 16. आता इथं 18 कोणाचं वय येणार आहे? तर प्रियाचं येणार आहे. हे कसं अनुक्रमे असतं म्हणजे काय, 18 हे प्रियाचं वय आणि 16 ही तिच्या बहिणीचं वय, म्हणजे अनुक्रमे किती येणार? अनुक्रमे किती येणार? 18 आणि 16 ही अनुक्रमे त्यांची वय असतील.
म्हणजे काय ऑप्शन 4 हे उत्तर बरोबर आहे.